ओझर येथील संत सेना महाराज सभागृहामध्ये संत सेना महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात समाज बांधव, भाविक तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. सभागृहाच्या विकास कामात विविध मान्यवरांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. गेल्या वर्षी सभागृहाच्या सुशोभीकरणासाठी निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या निधीतून पेवर ब्लॉक बसवण्यात आले होते. त्यांच्या सहकार्याबद्दल ओझर शहर नाभिक समाजाने मनपूर्वक आभार मानत छोटेखानी सत्कार केला. तसेच पेवर ब्लॉकसाठी दिलीप भाऊ कदम यांचे विशेष सहकार्य आणि राजू शेठ शिंदे यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे समाजाच्या वतीने त्यांचा आभार व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम यांची विशेष उपस्थिती लाभली. याशिवाय राहुल बनकर, प्रशांत अक्कर, शामराव कदम, सुनील कदम, धर्मा जाधव, प्रदीप अहिरे, नितीन काळे, प्रकाश महाले, प्रकाश कडाळे, युवराज शेळके, सचिन आढाव, श्रीकांत अक्कर, जुनेद शेख इत्यादी मान्यवर व सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत सेना महाराज यांच्या पालखीने झाली. त्यानंतर हरिभक्त पारायण कृष्ण महाराज कमानकर यांच्या सुंदर कीर्तनाने वातावरण भारावून गेले. या कार्यक्रमासाठी ओझर शहर भजनी मंडळाचे विशेष सहकार्य लाभले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष विजय गायकवाड, सुनील आंबेकर, संतोष वाघ, गणेश आंबेकर, धीरज सस्कर, अविनाश आंबेकर, बहिरू कोरडे, अनिल अहिरे, अभिजित गायकवाड, संजय बिडवे, अनिल निकम, वाल्मिक वारुळे, जयेश भराडे, गोविंद गावंडे, अण्णा निकम, राजेंद्र जगताप, गणेश मगर, रवींद्र आहेर आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.